कारण तुमच्यामुळे इतरांचं जे मनोबल आहे ते कधीही तुम्ही होऊ देऊ नका. का? कारण तुमच्या एका निर्णयावरती तुमचं लाईफ, तुमचं पूर्ण भविष्य टिकलेलं आहे मित्रांनो. आणि त्यांना कधीही तुम्ही आड असर करू नका, डाऊट्स कधीही ठेवू नका. एकदा आपण निर्णय घेतला की मला हे काम करायचंय तर मग निर्णय आपल्याला पूर्ण सार्थक करायचा आहे मित्रांनो. कारण आपण काय करतोय याच्यावरती पूर्ण दुनियेचं नजर असतं. तुमचे आजूबाजू तुमचे पडोसी असतील, तुमचे मित्रमंडळी असतील की ते म्हणतील की अरे हा तू काहीतरी व्यवसाय करत होता ना, तर त्यांना कधीही मोका देऊ नका की तू काम सुरू केलं आणि त्याला क्विट केलं ना, ते काम आपल्याला करायचं नाही. आपण जर निर्णय घेतला तर निर्णय आपल्याला पूर्ण करायचा आहे. नमस्कार मंडळी, मी शशिकांत मराठे पुन्हा एकदा तुमच्या Kesaria Textile कंपनीमध्ये मनापासून स्वागत करतो. आजचा जो आपला कॉन्सेप्ट राहणार आहे तो राहणार आहे कॉटनमध्ये ज्या फॅन्सी कलेक्शन असतात त्यांच्यावरती आपण पाहणार, कारण आपले दोन काउंटर आहे, एक सुती कॉटन आणि एक फॅन्सी कॉटन. तर आज आपण डोला सिल्क, गडवाल कॉटन, कॉटन नंतर वेगवेगळे जे फॅब्रिक असतात त्यांच्यावरती आपण कॉन्सेप्ट पाहणार आहोत. आता मी तुम्हाला दाखवतो डोला सिल्क आणि तुम्ही पाहू शकता फारच सुंदर अशा प्रकारचे हे कलेक्शन्स राहणार आहे. आणि प्रिंट जर बघितला मित्रांनो तर फारच आकर्षक अशा प्रिंट मी आज तुम्हाला दाखवणार. बघा तुम्ही पाहू शकता सुंदर अशा प्रकारचा पूर्ण पल्लू घेतलाय, पण बॉर्डर जर बघितली तर विविंग बॉर्डर तुम्हाला येणार, आपण ज्याला म्हणतो ना विस्कोस बॉर्डर, ती येणार आहे दोघाहीकडे. आणि सुंदर अशा प्रकारचे जे कलेक्शन राहणार आहे ते तुम्हाला वेगवेगळे इथे पाहायला मिळेल. डिझाईन जर बघितल्या तर फारच आकर्षक अशा डिझाईन्स मी आज तुम्हाला दाखवणार आहे. बघा प्रिंट बघा तुम्ही किती सुंदर आहे आणि अशा प्रकारचे सुंदर असे कलेक्शन्स मी आज तुम्हाला दाखवणार आहे. बॉर्डर खरंच सुंदर आहे हो, आणि याच्यामुळे साडीचं लुक आहे ना फार आकर्षक वाटतं. आणि अशा प्रकारचे डिझाईन्स वगैरे आपण जर बघितल्या तर फारच सुंदर अशा प्रकारचा. आणि बघा जेवढी सुंदर साडी घेतली आहे तेवढं सुंदर असं ब्लाऊज पीस सुद्धा तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. म्हणजे मित्रांनो आपण म्हणतो ना की सोने पे सुहागा, पण मित्रांनो डिझाईन फार सुंदर आहे हो, पण याचे कलर कॉम्बिनेशन कसे राहतील ते सुद्धा आपण बघूया. हे बघा तुम्ही पाहू शकता छान अशा प्रकारचे कलर कॉम्बिनेशन फार सुंदर घेतलंय. म्हणजे आपला ग्राहक असं म्हणणार नाही की दादा हे कलर्स असे आहे किंवा हे कलर तसे आहे, कुठलाही ग्राहक असं म्हणणार नाही. का? कारण 8 कलर दिले, 8च्या 8 कलर फारच सुंदर अशा प्रकारचे कलर्स तुम्हाला इथे पाहायला मिळतील. हा आता तुम्ही म्हणणार की साडी फार सुंदर आहे पण रेट काय राहणार आहे, तर त्याबद्दल मी क्षमा मागतो, कारण रेट जर ओपन केले तर आपल्या व्यवसायामध्ये तुम्हाला फार प्रॉब्लेम्स येणार आहे. आम्ही तर रेट शो करतो, पण रेटसाठी तुम्ही आमच्या ऑनलाईन टीमशी संपर्क करा, तिथे तुम्हाला सर्व माहिती मिळणार आहे. आणि मित्रांनो बघा Kesaria Textile Company तुम्हाला बॅक सपोर्ट करते, त्याच्या मागे कारण एकच आहे की तुमचा व्यवसाय सुरळीत चालावा आणि तुम्हाला चांगल्या प्रकारे त्याचा रिस्पॉन्स मिळावा, म्हणून आम्ही तुम्हाला जी माहिती हवी, जे तुम्हाला इन्फॉर्मेशन हवी ती सर्व तुम्हाला आम्ही शेअर करणार आहोत. बघा आता आपण पाहूया नेक्स्ट अमायरा या कॅटलॉगचं नाव आहे आणि सुंदर अशा प्रकारचे याला जे लटकन दिले ना त्यामुळे साडी फारच सुंदर वाटते. आता बघूया आपण याचं लुक कसं राहणार आहे. बघा वाव सुंदर, म्हणजे आपण म्हणतो ना की काहीतरी वेगळं प्रिंट, काहीतरी हटके काहीतरी हवंय, तर तुम्ही पाहू शकता लटकन तर दिलेलीच आहे, प्रिंट पण फार सुंदर घेतली आणि सिल्क बेस असल्यामुळे फारच आकर्षक जर तुम्हाला ब्युटी दिसणार आहे. आणि याच्यात आपल्याकडे कलर कॉम्बिनेशन तुम्हाला वेगवेगळे पाहायला मिळतील. प्रिंट जर बघितली तर तुम्ही स्वतःच पाहू शकता किती सुंदर अशा प्रकारचं प्रिंट घेतलंय. आता आपण बघूया कॉटन बेसमध्ये, कारण मी अगोदर तुम्हाला सांगितलं की आपल्याकडे दोन सेक्शन आहे, कॉटन आणि सुती कॉटन. आता ही साडी तुम्ही पाहू शकता, सुंदर अशा प्रकारचं डॉबी याच्यावरती बॉर्डर घेतलेली आहे आणि प्रिंट तुम्ही पाहू शकता एकदम हटके. बघा तुम्ही पाहू शकता प्रिझम स्टाईल आपण जर म्हटलं तरीही याला काही वावगं ठरणार नाही. आणि बॉर्डर जर बघितली तर फारच सुंदर अशा प्रकारची बॉर्डर घेतली, प्रिंट तुम्ही पाहू शकता आणि मध्ये मध्ये तुम्ही जे प्रिंट पाहताय त्याला प्रिझम स्टाईल म्हणतात त्याला, कारण याच्यामध्ये जे कॉन्सेप्ट असतात ते बटिक टेस्ट वगैरे आपण जे पाहतो त्याच्यात तुम्हाला अशा प्रकारचे सर्व कॉन्सेप्ट पाहायला मिळणार आहे. आणि बघू शकता तुम्ही प्रिंट किती सुंदर आहे. आणि ज्याचे ब्लाऊज जर बघितलं तर ब्लाऊज पण फारच आकर्षक असं तुम्हाला ब्लाऊज पाहायला मिळणार आहे. मित्रांनो बघा, कॉन्सेप्ट आम्ही तुम्हाला दाखवतो त्याच्या मागे रिजन एकच आहे की तुमच्यापर्यंत बेस्ट क्वालिटी पोहोचवावं आणि त्याचबरोबर आपण आपल्या ग्राहकांना क्वालिटी बेस कसे प्रोडक्ट देतोय ते सुद्धा तुम्ही चेक करू शकता. कशामुळे? तुमच्या प्रोडक्टमुळे, कारण तुमची प्रोडक्ट ही तुमची ओळख आहे. आणि Kesaria Textile Company मागच्या 46 वर्षापासून हेच काम करते की आम्ही आमच्या प्रोडक्टमध्ये कुठल्याही प्रकारचा कमीपणा ठेवत नाही, आम्ही तुम्हाला बेस्ट क्वालिटी देण्याचा प्रयत्न करतो आणि हा जो आमचा अविरत आमचं जो काम आहे ते अविरतपणे चालू राहणार आहे, कारण best quality, best product, best result हे तुम्हाला पाहायला मिळेल. बघा तुम्ही पाहू शकता की सुंदर अशा प्रकारचा लाईट प्रिझम ड्रेस घेतलाय आणि आपण ज्याला म्हणतो ना प्रीमियम क्वालिटी, त्या प्रकारचं सर्व कलेक्शन तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. कॉन्ट्रास्ट ब्लाऊज तुम्हाला येणार आहे आणि अशा प्रकारचं मित्रांनो भरपूर कलेक्शन्स तुम्हाला इथे केसरिया टेक्सटाईल कंपनीमध्ये पाहायला मिळतील. पण त्यासाठी काय करावं लागेल की बघा, डाऊट्स कधीही ठेवू नका. एकदा आपण निर्णय घेतला की मला हे काम करायचंय तर मग निर्णय आपल्याला पूर्ण सार्थक करायचा आहे मित्रांनो, कारण आपण काय करतोय याच्यावरती पूर्ण दुनियेचं नजर असतं. तुमचे आजूबाजू तुमचे पडोसी असतील, तुमचे मित्रमंडळी असतील की ते म्हणतील की अरे हा तू काहीतरी व्यवसाय करत होता ना, तर त्यांना कधीही मोका देऊ नका की तू काम सुरू केलं आणि त्याला क्विट केलं ना, ते काम आपल्याला करायचं नाही. आपण जर निर्णय घेतला तर निर्णय आपल्याला पूर्ण करायचा आहे आणि त्या बेसवरती तुम्हाला अशा प्रकारचे भरपूर कलेक्शन्स, आणि मी तुम्हाला गॅरंटी देतो मित्रांनो की हे जे तुम्हाला मी कलेक्शन दाखवतोय ना, डेफिनेटली याच्यावरती 30-40% तुम्ही मार्जिन ठेवून आरामाने सेल आउट करू शकता, कारण क्वालिटी बेस्ट, एवढे सुंदर प्रोडक्ट, एवढे सुंदर डिझाईन्स तुम्हाला इथे पाहायला मिळत आहे ना, आणि त्याचा भरपूर फायदा तुम्ही घ्या. का? कारण मी तुम्हाला गॅरंटी देतो की ह्या प्रकारचं कलेक्शन्स, ह्या प्रकारचं पॅटर्न्स आणि सर्वात मोठी गोष्ट की जी पॅकिंग तुम्हाला भेटते ना ती फार सुंदर भेटते. 4ची असो 8ची असो, तुम्हाला जशा प्रकारची पॅकिंग हवी ना ती पूर्ण तुम्हाला येते. आणि डिझाईन्स तर माइंड ब्लोईंग, जबरदस्त तुम्हाला कलेक्शन्स आणि रेंज इथे पाहायला मिळेल. आणि पॅटर्न जर बघितलं तुम्ही स्वतःच पाहू शकता की इथे आपल्याकडे फॅन्सी कॉटनमध्ये भरपूर असे कलेक्शन्स जी तुमची वाट बघताय मित्रांनो. कारण बघा तुम्ही जर नाही सुरुवात करणार तर कोणी दुसरा आहेच, कारण तुमच्यामुळे इतरांचं जे मनोबल आहे ते कधीही तुम्ही होऊ देऊ नका. का? कारण तुमच्या एका निर्णयावरती तुमचं लाईफ, तुमचं पूर्ण भविष्य टिकलेलं आहे मित्रांनो, आणि त्यांना कधीही तुम्ही आड असर करू नका. कारण आमचं काम काय आहे की तुम्हाला बेस्ट इन्फॉर्मेशन देणं आणि त्याच्यावरती चालणं, त्याला सार्थक करणं हे तुमचं काम आहे मित्रांनो. आणि हे आमचं जे प्रयत्न आहे, जे आमचं काम आहे ते आम्ही कायम स्वरूपात चालू ठेवणार आहोत, कारण तुमच्यापर्यंत जी माहिती, जी प्रोडक्ट आहे जी त्याची आपण म्हणतो ना ब्युटी, ती तुमच्यापर्यंत पोहोचली. कारण तुमचा ग्राहक काय मागतोय, कशा प्रकारे त्याची रेंज आहे, कशा प्रकारे त्याचं एक रिॲक्शन ज्याला आपण म्हणतो ना, ते तुम्ही जर ओळखलं तर तुम्हाला कधीही अपयश येणार नाही. कारण मित्रांनो, मेसेज देणं हे आमचं काम आहे, त्याला फॉरवर्ड करणं, त्याला पास आउट करणं हे तुमचं काम आहे. तर कलेक्शन तर भरपूर आहे आणि आपण गोष्टी करतच असतो, त्यामुळे तुम्ही एकदा या, भेट घ्या. ऑनलाईन ऑफलाईन दोघे ठिकाणी तुम्हाला पूर्ण मदत केली जाईल आणि हे काम तुम्हाला चांगल्या प्रकारे माहिती आहे मित्रांनो, त्यामुळे एकदा भेट द्या आणि तुमचे जेवढे डाऊट्स आहे तेवढे क्लिअर करा. तर मी शशिकांत मराठे भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.
साड़ी कुर्ती या हो लहंगा, सही दाम का नाम केसरिया, सही दाम का नाम केसरिया.